वॉच स्क्रीन. यानंतर आम आदमी पार्टीचे जिल्हा प्रमुख उत्तमराव निर्भोने आपलं थोडक्यात मनोगत करतील. या ठिकाणी आपल्याला पवार साहेबांचं मनोगत ऐकायचं आहे, कृपया थोडक्यात मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतो मी वक्त्यांना.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या भारत देशासाठी जे जे स्वातंत्र्यवीर या ठिकाणी होऊन गेलेत या भारतामध्ये, या सर्वांना मी प्रथमतः त्यांच्या आचार विचारांना अभिवादन करतो. व्यासपीठावर असलेले माननीय सर्वांचे लाडके शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांच्याबरोबर असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, या सर्वांचं मी या ठिकाणी भगरे साहेबांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी उपस्थित झालेले आहेत त्या सर्वांचा मी या ठिकाणी मनमाड आणि नाशिक शहराच्या, मनमाड आणि नाशिकच्या वतीने मी आभार मानतो. मित्रांनो, या नाशिक जिल्ह्यामध्ये काल पिंपळगाव या ठिकाणी मोदीची सभा होती. कारण ते पंतप्रधानाच्या लायकीचा माणूस नसल्यामुळे त्याला मोदी म्हटलेला आपल्याला परवडेल. आणि काल सर्वात जास्त आम आदमीचे पार्टीचे जे जे कार्यकर्ते असेल त्या मोदीच्या सभेसाठी सर्वांना नजर कैदेत ठेवलेलं होतं मित्रांनो. का तर त्या सभेमध्ये गोंधळ होईल, काहीतरी आम आदमी पार्टीवाले करतील. दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची सभा झाली आणि त्या सभेमध्ये सर्व ठरलं की या भारताची सत्ता इंडिया आघाडीला घ्यायची आहे. म्हणून आपण या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये ज्या जेवढ्या 48च्या 48 जागा निवडून देण्याचं काम आपण या ठिकाणी करावं. 20 तारखेला 11 जागांचं निवडणूक या ठिकाणी होणार आहे. या 11च्या 11 जागा आपल्याला या आघाडी सरकारला मिळाल्या पाहिजेत असं मी या ठिकाणी जाहीर आम आदमी पार्टीच्या वतीने सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या ठिकाणी जी जी व्यक्ती बसलेली आहेत ती सर्वजण या देशाची मालक आहेत.
या पंतप्रधानाला आपण निवडून दिलं आणि ते निवडून देण्याचं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाच्या हक्काने दिलंय. म्हणून सर्वांना विनंती करतो की आज वायऱ्याची रात्र, वायऱ्याचा दिवस आहे, म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी भगरे सरांना आणि या ज्या तिन्ही आपल्या लोकसभेच्या जागा आहेत त्या सर्व जागा निवडून देण्याचं काम आपल्या सर्वांच्या वतीनं करावं असं मी या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने जाहीर करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
यानंतर.